Good morning. आपण मधुमेहाचे रुग्ण आहात का आणि आपल्याला डायबेटिक न्यूरोपॅथीसारखा आजारसुद्धा झालेला आहे का? असं जर झालं असेल तर त्यामागची काही कारणं आपल्याला नक्कीच माहिती करून घ्यायला हवीत. डायबिटीजमुळे डायबेटिक न्यूरोपॅथी होणे हे तर साहजिक असतंच, परंतु त्याशिवाय डायबिटीजमध्ये काही मेटफॉर्मिनसारखी औषधंसुद्धा वापरली गेलेली असतात आणि या मेटफॉर्मिन नावाच्या औषधांमुळे शरीरामध्ये B12 deficiency होणे हे साहजिक असतं. आणि अशा पद्धतीने जर B12 deficiency होत असेल तर रुग्णांना तळपायांची आग होणे किंवा काफ मसलमध्ये क्रॅम्प्स येणे अशा पद्धतीने त्रास व्हायला सुरुवात होतो. रुग्ण चालू शकत नाही किंवा रुग्ण चालायची टाळाटाळ करायला लागतो आणि मग अचानक काय होतं की शुगर वाढायला सुरुवात होते. रुग्णाची कार्डियक एफिशियन्सी कमी झालेली असते, चालण्याची कार्यक्षमता त्याची कमी झालेली असते. अशा वेळेला आपण Madhavbaugमध्ये त्यांची 7 दिवसीय निवासी चिकित्सा योजना करत असतो. यामध्ये रुग्ण 7 दिवसांसाठी येऊन इथे ॲडमिट होतात आणि मग त्यांच्या मधुमेहावरती सर्व परीने उपचार सुरू झालेले असते, जसे की पंचकर्म ट्रीटमेंट, औषधांची उपाययोजना, डाएट. स्पेशली डाएट हा खूप महत्त्वाचा आहे. डाएटमध्ये आपण रुग्णांना 800 कॅलरीज पर मील असा डाएट त्यांना प्रोव्हाइड करत असतो आणि याशिवाय त्यांना घरी जाताना म्हणजे डिस्चार्ज झाल्यानंतरसुद्धा अशा पद्धतीचे डाएट बॉक्स आपण देत असतो. यामुळे काय होतं की रुग्णांची साखर हळूहळू कमी व्हायला लागते. बरेच रुग्णांची मी बघते की फास्टिंग शुगर 210, 220 अशी आहे, परंतु 7 दिवसांमध्ये ती कधीतरी 180, 190पर्यंत आलेली असते. पुढच्या 3 महिन्यांमध्ये ती 110, 120पर्यंत आलेली असते आणि त्यांची HbA1c जे एक सरासरी शुगर आहे, जी कधीतरी 12 असलेले रुग्ण मी बघते, कधीतरी 8 असलेले, ती सुद्धा 6, 6.5पर्यंत येऊन ठेपलेली असते. ह्याचाच अर्थ काय की डायबिटीसचा रुग्ण हा या पद्धतीने जर आपण ट्रीटमेंट करत राहिलो तर सर्व परीने तो ठीक होऊ शकतो आणि मेटफॉर्मिनसारखी औषधं जी की बाकीचे सगळे साईड इफेक्ट करत असते ती सुद्धा रुग्णांची बंद होतात आणि रुग्ण स्वतःहूनच ठीक व्हायला लागतो. अशा पद्धतीचे रुग्ण Madhavbaugमध्ये मी बरेच बघितलेले आहे आणि अशा रुग्णांचा आम्ही कौतुकाचा एक सोहळासुद्धा इथे ठेवलेला असतो. कारण काय असतं की मी डॉक्टर म्हणून रुग्णांना काही गोष्टी सांगत असते, म्हणजे मी फक्त एक 5 ते 10, 15%च काम करत असते, परंतु 80% काम बिचारा रुग्ण स्वतः स्वतःवरतीच करत असतो आणि त्यामुळे तो कौतुकासाठी पात्र ठरतो. अशा रुग्णांचा एक मधुमेहमुक्त सोहळासुद्धा Madhavbaugमध्ये आपण करत असतो आणि अशा रुग्णांचा गौरवसुद्धा आपण करत असतो. चला तर मग आपल्याला जर मधुमेह असेल आणि काही कॉम्प्लिकेशन्समधनं आपण जात असाल तर नक्कीच Madhavbaugमध्ये येऊन 7 दिवसांची निवासी चिकित्सा योजना करून आपण सुद्धा मधुमेहमुक्त आयुष्य जगू शकता. धन्यवाद.